नमस्कार मित्रांनो, अवधूत रिसर्च या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत. वार्षिक राशी भविष्य सिंह राशीला 2025 हे वर्ष कसे जाणार ते या भागात आपण बघणार आहोत. वार्षिक राशी भविष्य हे 2025 मध्ये नवीन वर्षात तुमच्या जीवनात कोणते बदल होणार आहेत, कोणत्या क्षेत्रात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील आणि जीवनाच्या कोणत्या पैलूंवर तुम्हाला नकारात्मक परिणाम दिसू शकतात, तुम्ही 2025 मध्ये नकारात्मक परिणामांचा प्रभाव कसा कमी करू शकता आणि हे वर्ष स्वतःसाठी आणखीन चांगले कसे बनवू शकता, 2025 मध्ये तुमच्या राशीनुसार तुम्हाला कोणत्या प्रकारचे परिणाम मिळतील ते या भागात आपण बघूया. सिंह राशी लिओ, इंग्लिशमध्ये सिंहाला लिओ म्हणतात, हे प्राचीनात्मक मान्यताप्राप्त नक्षत्रांपैकी एक होते. या राशीत प्रबळ पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकारप्रियता, मोकळ्या मनाचा, उदार असे व्यक्तिमत्व या राशीच्या लोकांमध्ये आढळते. या राशीत येणारी चरणाक्षरे खालीलप्रमाणे आहेत. सिंह हे बोधचिन्ह असलेल्या क्रांतिवृत्ताच्या 120 ते 150 अंशापर्यंत पसरलेल्या राशीबद्दल विचार करणार आहोत. मघा व पूर्वा ही दोन पूर्ण नक्षत्रे व उत्तरा नक्षत्राचा एक चरण मिळून बनलेल्या राशीचे स्वामित्व रवीसारख्या तेजपुंज शक्तिमान ग्रहाकडे आहे. यावरून सिंह राशीचे महत्त्व पटते. रवी हा खगोलशास्त्राच्या नियमाप्रमाणे तारा आहे, कारण तो स्वयंप्रकाशी, स्थिर, आकाशस्थ गोल आहे व त्याभोवती इतर ग्रह फिरतात. रवी हा मध्यमवर्ती स्थितीत असून बुधासारख्या अंतर्ग्रहापासून प्लुटोपर्यंतचे सर्व ग्रह आज लाखो वर्ष निमूटपणे आपापल्या कक्षातून केंद्रस्थानी असलेल्या रवीभोवती प्रदक्षिणा करीत आहेत. म्हणजेच रवी हा ग्रह मालिकेचा राजा असल्याने सर्व ग्रहांना शक्ती रवीकडून मिळते व त्या शक्तीचा विशिष्ट भाग एखाद्या ग्रहाचा मुख्य भाग बनतो. असे रवी किरणाच्या लोलकातील पृथःकरणात सप्तरंग मिळतात, तर त्यातील एखाद्या ग्रहाचा स्थायी भाव बनतो. केंद्रस्थानी असलेला रवी आपल्या शक्तीने सर्व ग्रहांना नियमबद्धतेने भ्रमण करावयास लावतो. म्हणजेच तो राजा आहे, अधिकारी आहे, तेजस्वी आहे, करारी आहे, ग्रहांच्या कंपनीचा मालक आहे. अर्थातच त्याच्या अंमलाखाली असलेली सिंह राशींची मंडळी तशीच तेजस्वी, अभिमानी, अधिकाराच्या जागा भूषविणारी, अनेक व्यक्तींचे किंवा समूहाचे प्रतिनिधित्व करणारी, वृक्ष मनोवृत्तीची, तत्वांना कधीच मुरड न घालू शकणारी, कष्टाळू, शूर, संतापी अशी असतात. रवी हा पित्याचा कारक देखील आहे. पिता हा मातेप्रमाणे मायाळू, हळवा असत नाही, तर कठोर, कर्तव्य प्रधान, घर चालविण्याची, कुटुंबाला संरक्षण देण्याची जबाबदारी असलेला असतो. या जबाबदारीच्या जाणीवेपोटी धकाधकीमुळे तो वृक्ष व्यवहारी बनतो. सिंहराशीच्या व्यक्ती कमालीच्या तत्वप्रणाली जोपासणाऱ्या असतात. भावनेच्या ओलाव्यापेक्षा स्वाभिमानाचा दाहकपणा त्यांच्या स्वभावात जास्त असतो. पडते नमते घेऊन संघर्ष व कटुता टाळण्यापेक्षा त्यावर तत्वावर भर देऊन अहम सुखावण्याकडेच त्यांचा कल अधिक असतो. रवीच्या या धगधगत्या राशीत चंद्र आपली रुजुता सोडून अहंकारी बनतो व अशी सिंह व्यक्ती मनाने कोमळ, प्रेमळ न भासता वृक्ष, स्वाभिमानी, करारी भासते.
एखाद्या बालकाची आई सिंह राशीची व वडील कर्क राशीचे असतील तर त्याला वडील मृदू स्वभावाचे मातेसमान भासतात, तर आई कठोर पित्याप्रमाणे भासते. मुलांचे वडिलांवर जास्त प्रेम असते. मात्र कर्क राशीची माता मिळणे हे जसे मुलांचे परमभाग्य समजले जाते, कारण स्वभावातील वात्सल्याने ही कर्कमाता मुलांचे उत्तम संगोपन करते. तसेच सिंह राशीचा पिता मिळणे हेही भाग्य समजले पाहिजे, कारण स्वभावाने किंचित कठोर, कर्तव्यप्रिय असलेला हा चरित्र सिंह पिता मुलांच्या बौद्धिक प्रगतीला व उच्च संस्कारांना कारणीभूत होतो. सिंह राशी ही चरित्रवान, शीलवान, कष्टाळू, स्वाभिमानी, सभ्य परंतु निश्चयी, राजकारणी, व्यवहारी, रसिक, समतोल वृत्ती असलेल्या व्यक्तीची राशी समजली जाते. रवीसारख्या तेजाचा ग्रह अंमल करत असल्याने निकोप शरीर प्रकृती, उत्कृष्ट रोगप्रतिकारक शक्ती, हाडपेर मजबूत असणे, अखंड मेहनत करण्यासाठी लागणारी शक्ती या व्यक्तींना मिळते. स्वभावी तत्वाप्रमाणे चालण्याचा असल्याने मनाचा गोंधळ, द्विधा मनस्थिती, बुद्धिभ्रम होणे, संशय येणे असा प्रकार असतो. आत्मविश्वास प्रचंड असतो. अधिकाराची हाव किंवा लालसा, निदान महत्वाकांक्षा असते. सिंह व्यक्ती 2 नंबरच्या पोझिशनवर राहू शकत नाहीत. दुसऱ्याने अधिकार गाजवलेला त्यांना सहन होत नाही. आपले स्वत्व दुसऱ्याकडे गहाण टाकण्यापेक्षा ते गरिबीत राहणे पत्करतील. ही पुरुष राशी असून स्थिर तत्वाची उष्ण राशी आहे. आपला मान कसा राखून घ्यावा हे त्यांना समजते, तसेच आपले महत्व कसे वाढवावे हेही समजते. सिंह राशी ही राजकारक राजकारणाशी राशी असलेली समजली जाते. देशकाल परिस्थितीचा विचार करता या राशीचे हे महत्व प्रजापक्षाच्या लोकशाहीच्या काळात व राज्यात कमी झाले असावे असे वाटते. एक राज्य पद्धती, एक राजा राजघराणी हे जेव्हा होते तेव्हा सिंहाचे महत्व होते. परंतु जगातल्या हल्लीच्या राजकारणाचे रंग रवी प्रधान दिसत नाही. अधिकार एकाच हाती एकवटल्याची उदाहरणे आता जगात कमी होऊ लागली आहेत. उलट कालमानाप्रमाणे सिंह व्यक्तीची कुचंबणा होऊ लागल्याचे दिसत आहे. सिंहाचे खणखणीत नाणे हल्ली बाजारात चालत नाही. तत्वाला मुरड न घालण्याचा त्यांचा स्वभाव बदलत्या काळात व बदलत्या जगात त्यांना पुढे येऊ देत नाही. स्वभावातील अहंकार व्यापारात यश देत नाही. वृत्तीतील रामशास्त्रीपणा त्यांना आता कलियुगात लोकप्रिय करीत नसून अप्रिय करीत आहे. मनाला न पटणाऱ्या अनेक गोष्टी या धकाधकीच्या काळात आता त्यांना नाईलाजाने कराव्या लागत आहेत. त्यांचा तेजोभंग सातत्याने होत असतो. पृथ्वीच्या एक राज्य पद्धतीत सिंहराशी अर्जुनासारखी तळपत होती. आताच्या प्रजापक्षात ती कर्णासारखी झाकोळून येत आहे, अपमानित होत आहे, सूर्यपुत्र असून सुद्धा. सिंहराशी खरोखरच जुन्या काळची सुवर्णमुद्रा आहे, परंतु हल्लीच्या करन्सीमध्ये ती चालत नाही. सिंहराशीच्या व्यक्ती फार लोकप्रिय होत नाहीत, कारण दुसऱ्याला गोड बोलून खोटे सांत्वन करण्यापेक्षा हिताच्या चार गोष्टी प्रकटपणे सांगून त्यांचे डोळे उघडण्याकडे त्यांचा कल असतो. हेतू शुद्ध पण पद्धत वृक्ष. सिंहाच्या तेजस्वी व्यक्तीला बोटसेपणा, लालुंग चालन, खुशामत करणे, वशिलेबाजी, खोटे बोलणे, आपली पत विसरून खालच्या पातळीवर येऊन बसणे, मुळीच जमत नाही. मोडेन पण वाकडानी हा त्यांचा बाणा असतो. अंधश्रद्धा असत नाही, मात्र व्यक्ती आस्तिक असते. पुराणापेक्षा देवावर, तत्वज्ञानावर श्रद्धा असते. रवीच्या तेजात काही लपत नाही. सिंह व्यक्तीला लपवाछपवीपेक्षा परखड सत्याला सामोरे जाणे आवडते. सिंह कडू औषध आहे, बाप दाखव नाही तर शब्द कर, ही परखड बुद्धी असते. स्वभावाने स्पष्ट असलेली ही व्यक्ती कर्तव्यात निश्चय, विश्वासू, शीलवान असूनही हल्ली मागे पडलेली दिसते. हा त्यांचा दोष नसून काळानं उगवलेला सूड आहे. म्हणूनच जगात हल्लीच्या राजकारणात सिंहाचा विचार होत नाही. मात्र रविबळ असल्याने एखाद्या अधिकाराच्या जागेवर सिंह व्यक्ती लवकर चढू शकते, शोभू शकते. जबाबदारीची उत्तम जाणीव, नीतिमत्ता व तेजस्वी तत्व प्रणाली ह्या गुणांमुळे जबाबदारीच्या जागेला व्यक्ती न्याय देऊ शकते. ऋण बाजू सिंह राशी त्रासदायक ठरते. पोकळडोल, मानसन्मानाच्या फालतू कल्पना, अंबाव, स्वतःच्या तोऱ्यात राहणे, स्तुतिप्रियता, हृदयविकार होणे, पाठीच्या कण्याला इजा होणे, अस्थिभंग होणे, पित्तविकाराने हैराण होणे, दुसऱ्याची निंदा नालस्ती करणे, शिष्टपणा इत्यादी दोष संभवतात. सिंहाचे व्यापारी सचोटीचे परंतु अयशस्वी असतात. तत्वज्ञान विषय सिंह विद्यार्थ्यांना फारच आवडेल. थोडक्यात प्रकृतीचे सदृढ, उच्च विचाराची, सहसा कधी आजारी न पडणारी, स्वाभिमानी, परखड स्वभावाची ही राशी असूनही सांप्रतच्या काळात अप्रिय आहे. मात्र म्हणून तिचे मूल्य कमी आहे असे मुळीच नाही. सिंह राशीला 2025 आरोग्य. 2025 मध्ये तुमचे आरोग्य सामान्य असेल. जानेवारी ते एप्रिल या वर्षाच्या सुरुवातीच्या काळात तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. मधुमेहाच्या रुग्णांना आरोग्याच्या समस्या असू शकतात, म्हणूनच तुम्ही तुमच्या आहाराकडे खूप लक्ष दिले पाहिजे. 29 मार्च रोजी शनी तुमच्या पाचव्या भावात त्रास करेल, त्यामुळे पोटात गॅस आणि पचनाशी संबंधित समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. तुमची प्रतिकारशक्ती चांगली राहील, परंतु नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास तुम्हाला थकवा आणि शरीरात वेदना जाणवू शकतात. जेवणात चवीऐवजी फायदेशीर आणि पौष्टिक घटकांचा समावेश करा. आर्थिक स्थिती सिंह राशीला यावर्षी तुम्हाला तुमच्या कामात लक्षणीय वाढ करण्याची संधी मिळेल. लोक तुम्हाला मदत करण्यास उत्सुक असतील, ज्यासाठी तुम्ही कर्ज किंवा कर्ज देखील घेऊ शकता. एप्रिल नंतर तुम्हाला जुन्या कर्जातून दिलासा मिळू शकेल, पण जे अद्याप आर्थिकदृष्ट्या स्थिर नाहीत त्यांच्यासाठी हे वर्ष खूप चांगले आहे. त्यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी मोठा सन्मान मिळू शकतो, पण तरी व्यावसायिक करार वगैरे काळजीपूर्वक करा. नवीन गुंतवणुकीसाठी जुलै ते सप्टेंबर दरम्यानचा काळ शुभ नाही. कर आणि मालमत्ता भाडे इत्यादी बाबत फेब्रुवारी आणि मार्चमध्ये काही अडचणी येतील. कौटुंबिक आणि सामाजिक जीवन 2025 मध्ये सिंह राशीला कसे राहील, तर यावर्षी पालकाच्या आरोग्याची काळजी घ्या. मुलांना त्यांच्या करिअरमध्ये उत्तम संधी मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या समस्या मित्रांसोबत शेअर करा. जून ते सप्टेंबरच्या मध्यात मित्रांसोबत काही मतभेद होऊ शकतात, ज्याचे तुम्ही संभाषणातून निराकरण कराल. तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडे लक्ष द्यावे लागेल. अगदी लहान गोष्टीही तुमच्यावर खूप प्रभाव टाकतील, ज्यामुळे तुम्हाला राग येऊ शकतो. अशा परिस्थितीत शब्दांची निवड काळजीपूर्वक करा. तुमच्या मित्रांवर जास्त विश्वास ठेवणे तुमच्यासाठी महागात पडू शकते. प्रेम जीवन सिंहराशीला 2025 मध्ये कसे राहील, तर प्रेमविवाहासाठी वर्षाचा पूर्वार्ध लाभदायक ठरणार नाही, मात्र वर्षाचे शेवटचे महिने त्यासाठी फायदेशीर ठरतील. हे वर्ष वैवाहिक जीवनात भाग्यवान असेल. जोडीदाराशी जवळीक वाढेल, परंतु ज्याचे लग्न ठरलेले नाही त्यांच्या कुटुंबाला वधूवर शोधण्यात काही गैरसोयींचा सामना करावा लागेल. प्रेमसंबंधासाठी वर्ष सामान्य राहील. मे जून महिन्यात काही कारणास्तव प्रेमी युगुलांमध्ये मतभेद होऊ शकतात. शिक्षण आणि करिअर. सिंहराशीच्या लोकांना वर्षाच्या सुरुवातीला काळ शिक्षण आणि करिअरसाठी सकारात्मक असणार आहे. तुम्ही तुमच्या कामाचा पाठपुरावा मोठ्या आक्रमकतेने करत राहाल. प्रगत तंत्रज्ञानाचा वापर केल्याने तुमची कार्यक्षमता आणि परिणाम देखील सुधारतील. शनीच्या साडेसातीच्या प्रभावामुळे एप्रिल ते जुलै दरम्यान सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांना यावर्षी वादापासून सावध राहावे. कामाच्या ठिकाणी गुप्त शत्रू तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील. करिअरबाबत घाईघाईने निर्णय घेऊ नका. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मे महिन्यात उत्कृष्ट यश मिळू शकते. उपाय: मंगळवारी हनुमानजीच्या मंदिरात तुपाचा दिवा लावा आणि रोज हनुमान चालिसाचा पाठ करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूब नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.